बद्दल ती एक स्वायत्त संस्था अनेक वर्ष राहिलेली आहे. पण मी अनेक वेळा ह्याच्यावर बोललेले की एक अदृश्य शक्ती त्याच्या मागे आहे. आणि आता एकतर अंजलीताई ह्या एक ॲक्टिव्हिस्ट आहेत, त्यांनी अनेक गोष्टी महाराष्ट्रामध्ये खूप कष्ट करून आणि त्या अभ्यासपूर्वक आरोप वगैरे करत असतात आणि त्या कोर्टात वगैरे जातात, तो त्यांना अधिकार संविधानाने दिलेला आहे. हा पहिला भाग. दुसरा ईडीचा भाग सांगते. ED बद्दल ती एक स्वायत्त संस्था अनेक वर्ष राहिलेली आहे. पण मी अनेक वेळा ह्याच्यावर बोललेले की एक अदृश्य शक्ती त्याच्या मागे आहे आणि अनेक वेळा कोर्टातून, हा आरोप मी करत नाही आहे, प्लीज I repeat myself, की ईडीवर कोर्टाने ताशेरे ओढलेत. मी नाही म्हणत आहे, हे वर्तमानपत्रात आलेली बातमी आहे की ईडीवर कोर्टाने ताशेरे ओढलेत की काही लोकांवर तुम्ही आरोप केले पण त्याच्यात काहीही तथ्य नाही, किंवा ईडीनेही सांगितलं की हो आम्ही यांची इन्क्वायरी लावली आणि त्याच्यात काहीच तथ्य सापडलं नाही आणि त्याच्यावर कोर्टाने ताशेरे ओढलेले. त्याच्यामुळे मला असं वाटतं संस्था चांगली आहे पण त्याच्या मागची जी अदृश्य शक्ती आहे त्या कदाचित त्या अदृश्य शक्तीमुळे ह्या गोष्टी होत असतील अशी शक्यता नाकारता येत नाही. आणि हेच वर्तमानपत्र आणि चॅनल्सवरच्या आलेल्या माहितींवरनं मी तुम्हाला सांगते.